सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. Radhakisan karhale Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये जी ई पीक पाहणी आहे त्याविषयी या ठिकाणी माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये राज्य शासनाने 3 वर्षापासून सुरू करण्यात आलेली ही ई पीक पाहणी. ई पीक पाहणी हे ॲप केंद्र सरकारच्या कृषी व ग्राहक सहकार विभागामार्फत राबविण्यात येते. यामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाने मागील 3 वर्षापासून हे ॲप मार्फत ई पीक पाहणी कार्यक्रम महाराष्ट्र राज्यामध्ये राबविण्यात येत आहे. या ॲप्स मार्फत आपण आपल्या शेतातील पिकांची जी नोंद आहे ती आपण या सातबाऱ्यावर स्वतः शेतकरी या ठिकाणी मांडू शकतो. जी ई पीक पाहणीची जी तारीख होती 1 ऑगस्ट पासून 15 सप्टेंबर पर्यंत तारीख देण्यात आलेली होती, ती मुदत वाढवून आता 7 दिवस त्यामध्ये मुदत वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच ई पीक पाहणीची शेवटची तारीख ही शेतकरी स्तरावरील 23 सप्टेंबर 2024 अशी असणार आहे. तसेच तलाठी स्तरावरील सुद्धा यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. तलाठी स्तरावरील ई पीक पाहणीची मुदत ही 24 सप्टेंबर पासून 23 ऑक्टोबर पर्यंत अशी करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करायची राहिलेली आहे त्या शेतकऱ्यांनी 23 सप्टेंबर 2024 या तारखेच्या मध्ये अगोदर आपण आपली ई पीक पाहणी या ठिकाणी करून घ्यायची आहे. ई पीक पाहणी जर केली नाही तर आपल्याला जो पीक विमा भरलेला आहे तो पीक विमा पासून सुद्धा आपण वंचित राहू. तसेच राज्य शासनाची जे नुकसान भरपाईची जी मदत आहे ती सुद्धा आपल्याला मिळणे कठीण जाईल. त्यामुळे आपल्याला आपल्या शेताची जर ई पीक पाहणी नाही केली तर आपल्याला पीक विम्यापासून आपण वंचित राहू.
त्यामुळे आपल्या शेतातील पिकाची जी नोंद आहे ती ई पीक पाहणी व्हर्जन 3 या ॲप्सच्या मार्फत आपण स्वतः या ठिकाणी करून घ्यायची आहे. त्याची मुदतवाढ ही 23 सप्टेंबर 2024 अशी करण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपली ई पीक पाहणी ही शेतकऱ्यांनी स्वतः करून घ्यायची आहे. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबतचा हा 16 सप्टेंबर 2024 रोजीचा महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य शासन यांच्यामार्फत हा GR काढलेला आहे. या GR मध्ये राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, तसेच स्वावलंबन आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी रोजगाराच्या संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदीसाठी राज्य शासनामार्फत पिंक ई रिक्षा ही योजना सुरू करण्यासाठी राज्य शासनाने मान्यता देण्यात आलेली होती. परंतु या योजनेमध्ये काही अटी शर्ती होत्या, त्या अटी शर्तीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. त्या सुधारणा काय आहेत त्या आपण बघणार आहोत. यामध्ये आपण बघू शकतो, पहिल्यांदा जी लाभार्थ्याची पात्रता वय होते ते 18 ते 35 होते, परंतु आता सुधारणा करून त्यामध्ये 20 ते 40 वर्ष वय असे करण्यात आलेले आहे. तसेच लाभार्थ्याची पात्रता म्हणजे पात्र लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक होते, परंतु त्याच्यामध्ये बदल करून पात्र लाभार्थ्यास प्रशिक्षण देणे व वाहन चालक परवाना व PSVA बिल्ला मिळण्याकरता निवड झालेल्या एजन्सीने सहाय्य करणे बंधनकारक राहील. तसेच अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनास निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून कर्ज मंजूर घेईल. यामध्ये सुधारणा करून अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनाने निश्चित केलेला वाहन पुरवठा एजन्सी व पात्र लाभार्थी अर्जदार यांच्यामध्ये समन्वयाने मान्य असलेल्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करेल व कर्ज प्राप्त करून घेईल. तसेच 20% रक्कम ही वाहन परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देण्यात येणार होती, ती आता लाभार्थी अर्जदारास वाहन प्राप्तीच्या वेळेस शासनातर्फे देण्यात देय असणारी 20% रक्कम निवड झालेल्या वाहन पुरवठा एजन्सीला जिल्हा व महिला व बालविकास अधिकारी यांच्या मार्फत देण्यात येणार आहे. अशा प्रकारचा हा राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी ई रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबतचा हा राज्य शासनाचा 16 सप्टेंबर 2024 रोजीचा सुधारित शासन निर्णय आहे.